ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
जगासाठी पुढील 3 दिवस अत्यंत महत्वाचे आहेत. होय, कारण जगाची शांतता संकटात आहे. तिसरं महायुद्ध सुरू होण्याची शक्यता आहे. या तिसऱ्या महायुद्धाला कारणीभूत ठरलंय इराण आणि इस्रायल. का होणार आहे तिसरं महायुद्ध, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये. आपण पाहत आहात तिचा जागर न्यूज. जगात अस्वस्थता आहे, प्रत्येक जण भीतीच्या छायेत वावरतोय. होय, आज जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे. पुढच्या 72 तासात म्हणजेच 3 दिवसात या तिसऱ्या महायुद्धाला सुरुवात होऊ शकते. अणुबॉम्बची निर्मिती करत असल्याचं म्हणत इस्रायलनं थेट इराणवर क्षेपणास्त्र डागून हल्ला केला. या हल्ल्यानंतर इराण प्रचंड संतापलाय. इराण आता ड्रॅगन सारखी आग ओकणार आहे, कारण इराणनं ऐतिहासिक मशिदीवरून एलाने जंग म्हणत लाल निशाण फडकवलाय. या लाल निशाणाचं नेमकं काय महत्व आहे हे पाहूयात. शिया मुस्लिमांसाठी करबला युद्ध हे हुसेन यांच्या बलिदानाचं प्रतीक आहे, जे अन्यायाविरुद्ध लढण्याचे आणि धार्मिक मूल्यांचे रक्षण करण्याचे उदाहरण मानले जाते. आणि तेव्हापासून बदला पूर्ण करण्याचा निश्चय केला की अशा पद्धतीनं लाल निशाण फडकवण्यात येतं. त्यामुळे इराणनं आता लाल निशाण फडकवून आता माघार नाही म्हणत इस्रायलच्या दिशेने ड्रोन आणि क्षेपणास्त्र डागून युद्ध सुरू झाल्याचं जाहीर केलंय. या युद्धानं जग आता 2 गटात विभागलं गेलंय. कोणता देश कोणाच्या बाजूने उभं राहील हे पाहूयात. इस्रायलच्या बाजूने उभे असणारे देश म्हणजे America, Britain, France, Germany, Sweden, check प्रजासत्ताक, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड. आणि इराणच्या बाजूने येऊ शकणारे देश म्हणजे रशिया, चीन, इजिप्त, तुर्की, पाकिस्तान, इंडोनेशिया, इराक, ओमान, लेबनॉन आणि जॉर्डन. यातील जॉर्डन, सौदी अरेबिया, UAE, तुर्की सध्या तरी तटस्थ आहेत. तिसरं महायुद्ध देशाला कदापि परवडणारं नाही. आधीच भडकलेले इंधनाचे दर आणि वधारलेले सोन्याचे भाव पाहता देश या संभाव्य युद्धानं पुन्हा अनेक वर्ष मागे जाईल यात शंका नाही. कारण जर या युद्धात अण्वस्त्रांचा वापर झाला तर विनाश अटळ आहे. आणि त्यामुळे जगाची शांतता कायम ठेवायची असेल तर या दोन्ही देशांना शांततेवर श्रद्धा ठेवत सबुरीनं घ्यावं लागेल.